नमस्कार मंडळी, एकदम पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते तर आज आपण पाहणार आहोत. पर त्यामध्येच आपण जो चिंचेचा कोळ वापरतो त्याऐवजी आपण त्यामध्ये काय वापरू शकतो आणि त्याचा खुसखुशीतपणा आणि कुरकुरीतपणा वाढावा यासाठी सुद्धा आपण त्यामध्ये घटक टाकलेला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात रेसिपीला. सुरुवात करण्याआधी अळूवडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्याचबरोबर अद्रक, लसण, जिरं टाकलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता टाकायचा आहे, 1 चमचाभर इतका आपल्याला धने टाकायचे आहेत साबूत. आता यामध्ये 10 ते 12 मिरे टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता हे वाटून झालेलं आहे, याला बाजूला ठेवूयात. लागली हात लगेच बेसन पीठ आपल्याला कालवून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी इतका आपल्याला तीळ टाकायचे. तिळामुळे एक चांगलासा खमंगपणा आपल्या वडीला येतो त्यासाठी. आणि त्याचबरोबर अर्धा अर्धा चमचा ओवा आणि जिरा आपण परत घेतलेला आहे, जे आपण हातावर थोडंसं क्रश करून टाकलेलं आहे. घेतलेला मसाला वाटलेला तोही त्यामध्ये टाकलेला आहे. आणि चिंचेऐवजी इथे आपण अर्धा लिंबाचा रस टाकतोय, ते व्यवस्थित पिळून घेतलेला आहे. चवीसाठी मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा आपण इथे धनेपूड टाकून घेतली. आता व्यवस्थित याला हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळा मसाला जो आहे तो पिठात मिक्स होईल. आणि थोडं थोडं पाणी टाकत एकदम जास्त दाटसर नाही आणि एकदम सैलसुद्धा नाही, थोडंसं घट्टसर आपल्याला याचं पीठ हे कालवून घ्यायचं आहे. बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सेम तसंच आपल्याला हे पीठ कालवून घ्यायचं आहे. अगदीच पातळ किंवा सैल करायचं नाही आणि दाटसुद्धा करायचं नाही. आता याचा खुसखुशीतपणा वाढावा यासाठी आपण इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यालाही व्यवस्थित आपण पिठामध्ये टाकून मळून घेऊयात, सॉरी मिक्स करून घेऊयात. आता आपली जी वडी आहे ती ठेसूळ व्हावी किंवा एकदम खुसखुशीत व्हावी यासाठी इथे आपण एक चिमूटभर इतका खायचा सोडा टाकलेला आहे. यामुळे एक जाळीदारपणा येतो आणि आपली जी वडी आहे ती एकदम ठेसूळ किंवा खुसखुशीत होते म्हणा. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. चला तर आता याला साईडला ठेवूयात आणि आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्याला पुसून घ्यायचे आणि येथे आपण त्याचे वरचे देठं जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचे, एक पान घ्यायचं, त्याची ती देठं आहेत उरलेली ती कापून घ्यायची आणि जी मोठी शीर असते मधातली तिलाही आपल्याला कापून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण बेलण्याने लाटून याचे सगळे शिरा ज्या आहेत त्या मोडून घेणार आहोत. यामुळे काय होतं की जेव्हा आपण वडी खातो तेव्हा त्याचा चरचरपणा जाणवत नाही. सो अशा पद्धतीने आपण कट करून सगळीच पानं जे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत आणि त्याचे शिरा मोडून घ्यायचे आहेत. चला तर लगेच पान लावून घेऊयात. आता एक पान घेऊन त्यावर बॅटर जे आहे ते व्यवस्थित आपल्याला पातळ असं लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे समप्रमाणात सगळीकडे व्यवस्थित पातळ असं आपल्याला एक समान हे पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्याच वर आणखीन एक पान आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. या पानाच्या अपोजिट बाजूने ठेवत म्हणजे इकडचा शेंडा या दोन्ही पानाच्या मधात ठेवून आपल्याला हे बॅटर परत लावून घ्यायचं आहे. आपण इथे 2 किंवा 3 पानं ठेवूनसुद्धा बनवू शकतो, परंतु मी इथे 2 पानं वापरलेली आहेत. याचेच आपण रोल बनवून घेणार आहोत. साधारण मी इथे 4 असे रोल इथे बनवून घेतलेले आहेत. चला तर पानाचा रोल बनवून घेऊयात. साईडचे जे पानं किंवा जे टोक आहेत ते व्यवस्थित आतल्या बाजूनी फोल्ड करायचे आहेत. त्यावर आणखीन आपल्याला बॅटर लावून घ्यायचे व्यवस्थित असं. यामुळे काय होतं की आपली वडी जी आहे ती सुटत नाही आणि एकदम गोल असे रोल आपले बनवून तयार होतात. सो अशा पद्धतीने आपण बॅटर लावून घेतलेला आहे. आता आपल्याला एकदम घट्टसर असा याचा गोल रोल बनवून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, आणि असा हा आपला रोल बनवून तयार होतो. अशा प्रकारे आपण 4 रोल बनवून घेतलेले आहेत. साधारण 8 पानाचे आपण 4 रोल बनवून घेतलेले आहेत. आपण इडलीच्या भांड्यामध्ये स्टीमरची जी प्लेट असते ती ठेवलेली आहे. पाणी चांगलंसं खालचं गरम झालेलं आहे आणि आता जे आपण रोल बनवून घेतलेले आहेत ते त्या प्लेटवर ठेवून देऊयात. त्याचबरोबर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल तुम्ही त्या प्लेटला लावू शकता, ज्याने ते खालच्या बाजूला चिटकले जाणार नाही. तसं तर चिटकणार नाहीत कारण माझे चिटकले नव्हते. सो मी इथे तेल वगैरे काही लावलेलं नाही, तसेच आपण रोल ठेवून दिलेले आहेत. 15 मिनिटे आपल्याला चांगलेसे त्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता 15 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे आणि चांगली अशी आपली हे पानं किंवा रोल चांगले असे शिजलेले आहेत. आता यांना थोडंसं थंड करून घेऊयात आणि नंतर मग आपण यांना कट करून घेऊयात. रोल चांगलेसे थंड झालेत, त्यांना आपण कट करून घेऊयात. आता याला तुम्ही तळून खाऊ शकता, नुसते जरी खाल्ले तरीही छान लागतात, किंवा जर जास्त तेलकट नको असेल तर थोडंसं शॅलो फ्राय करूनसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. चवीला उत्तम लागतात. तळून खाल्ल्यामुळे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. जर तसं नको असेल तर नुसते जरी खाल्ले तरीसुद्धा चांगले लागतात. अशा पद्धतीने आपण सगळे रोल जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तर आता यांना ना आपल्याला चांगले असं तळून घ्यायचे. तर याला तळायला येथे कढई गरम केलेली आहे आणि आपण त्यामध्ये वड्या सोडून घेतलेल्या आहेत. टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला त्यासाठी सॉरी. आणि एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे एकदम खुसखुशीत असं अशा पद्धतीने. आता थोडंसं पलटून घेऊयात आणि आणखीन थोडा वेळ आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत आणखीन. आणि इथे बघू शकता एकदम सुरेख असा रंग यांना आलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन असा रंग आलेला आहे. बघू शकता दिसायला सुद्धा किती सुंदर आणि एकदम टेमटेम दिसत आहेत. आपले हे अळूवड्या बनवून झालेल्या आहेत. सगळ्याच वड्या आपण तळून घेऊयात. आणि इथे आपल्या सगळ्या या अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशा. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज एक वेळेस लाईक करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलचं बटन दाबा, येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. बघू शकता मंडळी, एकदम खुसखुशीत अशी आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे, एकदम पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.